नमस्कार मंडळी, good morning, have a nice day. काय चाललंय तुमचं? आपण निघालो तल्याकडाकडं गण्याचा आपल्या उत्पन्नाचा दाखला काढाय. उत्पन्न काय आपलं नाव काळं कुत्रं नाही का ना उत्पन्न फित्पन्न सगळं, पण काय काढावं लागतं ते कॉलेजला लागतं ना. आता गणेश आपला कॉलेजला गेला, मग ते करून झालो. आत्याच्या घरी आलो. ही वाघ सिंह बघा, गणे बाळा खेळायचं असतं आमचं श्रेयांश बाळ, त्याचंही श्रेय आपले आपले खेळणे आहे ती. मग येता येता आपलं मारुती राया दिसला आपल्याला, त्यांना नमस्कार केलं. इकडं झाडावर बसलेले. मग तिकडं आपण सरळ गोट्यावर आलो आपल्या घरकड्यात. घरकड्यात आलो तर काय शुक्रीनं सगळं आमचं ती एक भिकदाड पाडून ठेवलेलं, सगळा वर संसार वाड्यावर टाकलाय आमचा आता सुकरीनं सगळा. पण आता ते नीट केलं पाहिजे, सगळं कुमकुवत झालेलं भितर, त्यात सुकरीनं धक्का दिला, पडलं. असून द्या, काय चालायचं तेवढं काय आपल्याला आता आपलीच गुरं आहे ते समजून घ्यायचं सगळं. मग इकडे चोंडू काय मस्ती करत होती त्या खुटीवर, काय म्हणतात त्याला, ती असं ठोकलेलं असतं त्याला, मला काय माहीत नाही नाव. मग ते आपण संत गाडगे महाराज अभियान कसं आहे, आपला झाडू घ्यायचा आणि सर्व गोटा लागायचा व लोटायला सगळं काय चोक्का चकाचक झाला पाहिजे गोटा एकदम, गुरांना वासाय पाहिजे, एकदम फ्रेश फ्रेश वाटलं पाहिजे. मग ह्या मुंग्या बघा पाकिस्तानात निघाल्या, ते पाकिस्तानसोबत युद्ध करायला. कसं आहे, पाकिस्तानला आपल्याला लईच आपल्याला ही करताय, कुरकुड्या करताय. मग त्यांनाही लढायला त्यांच्या जेवणात बिवणात जाऊन सगळं त्यांचं जेवण वगैरे खाऊन टाकायला पाकिस्तानचं राहिलेलं साहिलेलं भिकार देशाचं ती क निघालीत मुंग्या. मग आपण वैरण वगैरे तोडून ठेवली. मग मस्तपैकी घरी आलो. घरी आलो तर काय पुष्पराज शुद्ध देशी गुळ आणला मॉलमध्ये जाऊन, कारण की आज होता आमरसचा बेत. मग त्यातून आंबे काढले आमच्या पेटीतून, आंब्याची पेटीतून ह्याच्यात धुयेला बिला सगळं धुवून वेग. हे बघा प्युअर हापूस आंबा आहे ह्या, ही पप्पांनी कुठून आणलाय काय माहीत, पण हाय हापूस आंबा. मग शाळेकडे आलो. शाळेकडे आलो तर काय काळं कुत्रं नव्हतं, कोणच नव्हतं, कोण म्हणजे कोणच नव्हतं. मग इकडे अंगणवाडीकडे आलो. इकडे होता छोटा भीम, जग्गू, चुटकी, कालिया, ढोलू बोलू, पण राजू नव्हता. जस्टिक्स फॉर राजू बाई, जस्टिक्स फॉर राजू. राजू का काढला नाही तेवढं.